आता बातमी छगन भुजबळ यांच्या संदर्भातील आहे. पक्षांतर्गत बदलांसंदर्भात छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जे काम करू शकत नाही त्यांचे बदल झाले पाहिजेत. ज्या कमिटी स्थापित केल्या जातील त्यावर योग्य निवड झाली पाहिजे असं भुजबळांनी म्हटलंय.
असं आहे की माझं मत असं आहे की ठीक आहे, जे काही अ, काम करू शकत नाहीत असे जर काही लोक त्यांना सापडले किंवा त्यांचा आता अ, फारसा जो आहे ते ॲक्टिव्ह नाही आहेत तर बदल झाला पाहिजे. पण त्याचबरोबर एक अ, पार्टीचं पार्लमेंटरी बोर्ड तयार झालं पाहिजे आणि त्या बोर्ड पार्लमेंटरी बोर्डमध्ये जे आहेत महत्त्वाचे निर्णय, विशेषतः जे आमदार आणि खासदार यांच्या उमेदवारीचे निर्णय हे घेतले गेले पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे जिल्हावारसुद्धा या कमिट्यांनी एक तयार झाली पाहिजे. आता निवडणुका जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच काही कमिट्या ज्या आहेत की ज्या कमिटीमध्ये सर्व अ, वेगवेगळ्या समाजाचे लोक असतील, चांगले लोक असतील आणि योग्य प्रकारे अ, त्याची निवड केली जाईल.